कोण प्रश्न कोण विचारणार? काल आणि परवा
हे झालं का?
गेल्या 3 दिवसामध्ये जे अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये आम्ही जे प्रश्न विचारले होते, त्याला सरकारकडनं जे उत्तर आलं होतं, याच्यामध्ये अनेक ठिकाणी सरकारने सुद्धा काही घोटाळे मान्य केले. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, पीक विमा घोटाळा, त्याचं जो उत्तर जे मंत्री महोदयांनी दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं की त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्याच बरोबर जो मेकनायझेशनचा मेडिकल जे हॉस्पिटल्स आहेत, त्याच्यामध्ये मेकनायझेशन मध्ये जो घोटाळा झाला, जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी टेंडर कॅन्सल केलं, अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे त्यांनी मान्य केलं की त्याच्यामध्ये तिथं घोटाळा झालेला आहे. तलाठी भरतीच्या बाबतीत त्यांनी पेपरवर उत्तर देत असताना मान्य केलेलं आहे की त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर असे अनेक विषय, जसं की स्टेट ट्रान्सपोर्ट, त्याच्यामध्ये 2000 कोटी ते टेंडर कॅन्सल केलं, त्याच्यामध्ये हे निमित्त आहे असं सांगितलं. त्याच्याच बरोबर पणन खात्यामध्ये सुद्धा नवीन टेंडर जे काढण्यात आलं, ते का काढण्यात आलं? कारण का पूर्वीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घोटाळा झाला नाही तर त्याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या असाव्यात, असं GR मध्ये लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी मान्य केल्या आहेत, पण आमचं आता सरकारला विनंती आहे, नाही तर सरकारला हे सांगणं आहे की याला जे जे कोणी जबाबदार आहेत, मंत्री, माजी मंत्री, तिथले अधिकारी, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे कुठेतरी तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि होतं असं की काल जर तुम्ही चर्चा बघितली की त्याच्यामध्ये जे आम्ही गेल्या वेळेस सुद्धा मुद्दा मांडला, आत्ताही मांडला की जी औषधं गरीबाला दिली जातात त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. अतिशय खालच्या क्वालिटीची औषधं काही अशा लोकांकडनं घेतलेली आहेत की काही लोकांच्या ड्रायव्हरच्या कंपन्या आहेत, नाही तर बेनामी कंपन्या आहेत. आणि त्या औषधामध्ये आपण जर बघितलं तर जे घटक पाहिजे ते घटक सुद्धा नाहीत. म्हणजे चॉकलेटच्या गोळ्या खाल्ल्यासारखी ते औषधं आहेत, त्याच्यामध्ये घोटाळा झालाय, जेलमध्ये बरीच लोक टाकलेली आहेत. पण मग त्या कंपनीला ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला ते माजी मंत्री आणि अधिकारी यांच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही, तर त्याच्या उत्तर ते देत नाहीत. म्हणजे ह्या सरकारमध्ये काय चाललंय तर काळा बाजार चाललाय. ते फक्त एकामेकाला पाठिंबा देण्यामध्ये, कुरगुड्या करण्यामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी व्यस्त आहेत. त्यामुळे हे सगळे मुद्दे आम्ही आतापर्यंत अधिवेशनामध्ये आणलेले आहेत, याच्याही पुढे त्या ठिकाणी लढत राहू. आणि जर अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून आम्हाला बोलण्याची संधी दिली नाही तर मग मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे मुद्दे आम्ही सर्वजण नक्कीच त्या ठिकाणी घेऊन जाऊ.
दादा, विरोधक सत्ताधारी आज पायऱ्यांवरती आंदोलन करतायत. सातत्याने विरोधक आक्रमक होत होते, परंतु आज सत्ताधारी आक्रमकपणे अनिल परब जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांच्या विरोधात आंदोलनं करतात आहेत. वरच्या सभागृहात काल अनिल परबांनी स्वतःची तुलना जी आहे ती संभाजी महाराजांसोबत केली असा आरोप सत्ताधारी आमदारांनी लावलाय आणि सत्ताधारी आमदारांचं सध्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू आहे.
हे बघा, आपण जेव्हा लहान मुलांना भेटतो त्यांना आपण आशीर्वाद काय देतो की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तू पराक्रमी हो, असं त्या मुलाला तिथं सांगतो. म्हणजे महाराजांची प्रेरणा घेऊन तू असं काहीतरी कर की तुझी चर्चा लोकांमध्ये तिथं झाली पाहिजे. त्याच्याच बरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विचारवंत हो असं आपण लहान मुलांना सांगतो. म्हणजे आपण तुलना कोणाशी करत नसतो, आपण फक्त प्रेरणा घ्या असं त्या ठिकाणी सांगत असतो. कालचं भाषण परब साहेबांचं आपण जर ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की जसं छत्रपती संभाजी राजेंवर अन्याय झाला, ज्या पद्धतीने त्यांच्यावर त्या ठिकाणी आघात केला गेला, तरी सुद्धा त्यांनी विचार सोडले नाही, धर्म सोडला नाही, म्हणजे विचाराशी ते पक्के राहिले. आणि आपल्या सर्वांचा जो विचार आहे तो कोणाच्या विचारातून प्रेरित आहे, तर सर्व महामानवांच्या विचारातून प्रेरित आहे. म्हणून जेव्हा केव्हा महामानवांच्या विरोधात जर कुणी काय बोललं तर आमच्या पक्षाचा असू नाही तर कोणाच्याही, आम्ही त्याचा विरोध त्या ठिकाणी केलाय. आणि मग आपण त्या विचारातून जेव्हा प्रेरणा घेतो, जेव्हा विचाराला आघात केला जातो, एका विचाराला आघात करत असताना राजकीय दृष्टिकोनातून जर पक्ष फोडला जात असेल, विचार तोडले जात असतील, जर राजकारण तिथं समाजकारण पैसा कुठं आला नाही पाहिजे, पैसा देऊन आमदार फोडले जात असेल तर विचाराला आघात होतो. आणि ते बोलत असताना, त्या विचारावर बोलत असताना ते जे काय प्रकरण त्यावेळेस पक्ष फोडण्याचं घडलं होतं, त्यांच्यावर जो काही ईडीची कारवाई, इतर कारवाई झाल्या होत्या, म्हणजे त्यांच्यावर आघात झाला तरी परब साहेबांनी विचार सोडला नाही असं ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तिथं करत होते. पण भाजपला दुसरं काय राहिलं नाही, एखाद्या मुद्द्याला राजकीय दृष्टिकोनातून वळवायचं, आंदोलन करत राहायचं. म्हणजे सरकार तुमचं, आंदोलन तुम्ही करणार, म्हणजे महत्वपूर्ण विषयावर लक्ष कोणाचं जाऊ नये, जो भ्रष्टाचार या सरकारमध्ये चाललाय त्याच्याबद्दल कुणी बोलू नये म्हणून पायऱ्यांवर सत्ताधारी येऊन तिथं गोंधळ घालतात. तसंच एखादा महत्वाचा सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यावा, नाहीतर धनगर समाजाला ज्या पोराला तिथं जालन्यामध्ये हाणामारी झाली त्याला न्याय मिळावा, देशमुख परिवाराला न्याय मिळावा, म्हणून चर्चा अतिशय महत्वाची चालत असताना तिथं सुद्धा आंदोलन कोण करतंय तर सत्ताधारी त्या ठिकाणी करतात, म्हणजे त्यांना त्याच्यावर चर्चाच करायची नाही, त्याचाच हा प्रकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले यांचे वेगवेगळे व्हिडिओ बाहेर येत आहेत.
एक जागा मिळालेली आहे आणि शिवसेनेला एक जागा, एक इच्छुक अनेक गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक जण
1.5 वर्षा
कशाला
बसले. विधान परिषदेची निवडणूक आहे, 5 जागांवर निवडणूक आहे, प्रत्येकी एक एक जागा राष्ट्रवादी शिवसेनेला मिळाली आहे. तर हे डोकंदुखी वाढती आहे अजितदादा आणि एकनाथ शिंदेची, कारण अनेकांना आश्वासन दिले, आपल्याकडे उरलं.
काय झालंय, तुम्ही जर बघितलं या सरकारमध्ये आता मराठी भाषेचा विषय जेव्हा आला, जे जोशी साहेब आहेत RSSचे आणि बीजेपीच्या विचाराचे नेते, ते बोलत असताना त्यांनी मराठीचा अपमान केला. आता काल अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा हा प्रश्न विचारला, आम्ही आंदोलनं केली, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब किती हुशार आहेत बघा. त्यांनी बोलत असताना काय बोलले की मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, पण मराठी भाषा ही महत्वाची भाषा आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी अडकवलं कोणाला बघा, की शिंदे साहेब बोलत असताना ते काय म्हणले की जोशी साहेब कुठं चुकीचे बोलले. म्हणजे सगळा रोष महाराष्ट्राचा हा देवेंद्र फडणवीस साहेबांवर जाण्याऐवजी हा गेला जोशी साहेबांवर. त्यामुळे हे जे काही आकडे आले आता ते तुम्ही दोन आमदारांच्या त्या बाबतीत अप्रत्यक्षपणे एक एक आता डोकेदुखी वाढणार, त्यामुळे डोकेदुखी वाढली पाहिजे.
नाही, प्रत्येक पक्षाकडे एक एक जागा आहे, मात्र इच्छुक
त्यांच्यातले जे लोक शिंदे साहेबांकडे गेले, अजितदादांकडे गेले, ते नाराज झाले पाहिजे आणि नाराज होऊन ते आमच्याकडे येणार नाही, तर ते बीजेपीकडे जाणार. म्हणजे बीजेपीकडे इन्कमिंग वाढणार, असं कुठेतरी काहीतरी धोरण असावं. पण ती डोकेदुखी त्यांची आहे. त्यांनी अनेक लोकांना शब्द दिलेत, म्हणजे फार जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा शब्द दिला की तुला आमदार बनवतो. आता त्यांना भोगतावं लागेल. आता बघू काय होतं, किती नाराजगी होती, पण ही नाराजगी वाढत जाणार आहे. आणि ह्या तिघातली नाराजगी सुद्धा उद्या जाऊन एकामेकाचे कपडे फाडण्या एवढं काही आमदार त्या ठिकाणी वागतील अशी परिस्थिती येणार.
सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले यांचे वेगवेगळे व्हिडिओज बाहेर येत आहेत.
दादा, तुमच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आलेला आहे. दादा, तुमच्या विरोधात
अजूनही तो मोकाट आहे, फक्त त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि
सतीश, कसं आहे की आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांची सवय बघा, होम मिनिस्टरांची. आम्ही कारवाई केली, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलोय, पण कारवाई केली, पण कारवाई पुढे कुठपर्यंत नेली हे ते कधी सांगत नाही. त्यामुळे सुरेश भाऊंचा जो कार्यकर्ता आहे, जो भोसले, त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने, वाईट प्रवृत्तीने एका गरीब माणसाला त्या ठिकाणी मारलेलं आहे. त्याचा विरोध आम्ही करतो. त्या भोसलेवर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही सुरुवातीला केली होती. ठीक आहे, आता कारवाई झाली आणि तुम्ही धसांना सुद्धा विचारलं तर ते पण म्हणतील कारवाई करा. आमचं मत कारवाई झाली, पण फक्त FIR केला म्हणजे कारवाई झाली अशी नाही. उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं ह्याला आपण कारवाई म्हणतो. ते लवकरात लवकर झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी.
दादा, तुमच्यावरती हक्कभंग प्रस्ताव आणलेला आहे जयकुमार गोरेंनी, पण एक महिला सबळ पुराव्यानिशी 2 दिवसात समोर येणार आहे. मोठा खळबळजनक दावा आहे आणि राजभवनच्या समोर पण आंदोलन करणार.
बघा, इथं एक महिला पत्रकार एका महिलेली तक्रार केली म्हणून, राज्यपालांना पत्र लिहिलं म्हणून प्रामाणिकपणे मला प्रश्न विचारते. महिलांना ताकद दिली पाहिजे, महिलांच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे, या विचारसरणीतले आम्ही असल्यामुळे आम्ही त्या आमच्या पत्रकार बहिणीला त्या ठिकाणी सांगितलं की ती जी आमची दुसरी बहीण आहे ज्याच्यावर अन्याय झालाय, मला माहित नव्हतं, तिचं नावही माहित नव्हतं, त्या आमदाराचंही माहित नव्हतं, की तिला जर न्याय पाहिजे असेल तर आमच्याकडे येऊ द्या, काय पुरावे असतील तर सांगा, तिला न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेस ना आमदार माहित नव्हता न महिला माहित होती. पण आता आमचं नाव हक्कभंगामध्ये आल्यानंतर, म्हणजे माझं असेल, संजय भाऊ राऊतांचं असेल, तसंच एक लय भारी नावाचं जे काय पोर्टल आहे त्यांचंही, म्हणजे त्यांनी फक्त बातमी दिली तरी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलंय. तर आता आमच्याकडे जे काय पुरावे यायला लागले, जे काय कागदपत्र यायला लागले, ते सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर की बऱ्याच काय गोष्टी आता बाहेर येण्या बाकी आहे. इसका करारा जवाब तो हम देने वाले हैं. और त्याच्याच बरोबर एक अनोखी गोष्ट घडायला लागलेली आहे की तिथं जमीन जे काय बळकावली गेली आहे धनगर समाजाच्या लोकांची, ते जे कागदपत्र आमच्याकडे यायला लागले. तसंच तिथं मेडिकल घोटाळा कुठला तरी झालाय कोरोनाच्या काळामध्ये, त्याचे भरमसाठ कागदपत्र आता आमच्याकडे यायला लागले. म्हणजे असं म्हणावं लागेल की एक साधा प्रश्न महिलेच्या बाजूली त्याचं साधं उत्तर आम्ही दिल्यानंतर आमच्यावर हक्कभंग झाला, पण त्या हक्कभंगाचा फायदा अनेक गरीब लोकांना होईल असं कुठेतरी वाटतंय. आमचा अभ्यास चालू आहे, लेकिन करारा जवाब इसका तो डेफिनेटली सोमवार नाही तर मंगळवारी आम्ही 100% देऊ.
प्रकरणात
रोहितजी, अजय अशर जे मित्र या
मित्राचे अध्यक्ष, मित्रा या संघटनेच्या संस्थेचे अध्यक्षपद होतं.
संस्थेवर होते, त्यांना आता काढून टाकण्यात आलेलं आहे. त्यांच्याऐवजी आता राष्ट्रवादीच्या एका आमदाराला आणि त्याचबरोबर शिवसेना भाजपच्या एका आमदाराला उपाध्यक्ष पद देण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतं.
कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने दाखवून देत आहेत की बॉस कोण आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे राजकीय दृष्टिकोनातून नाही तर त्यांचं इमेजला डॅमेज होईल असं कुठे दाबण्याचा प्रयत्न करतायत. याच्यातून प्रयत्न काय चाललाय की एकनाथ शिंदे साहेबांचे जवळचे जे जे कुणी आहेत त्यांना आम्ही पद देत नाही, त्यांच्या विभागावर आम्ही कारवाई करतो. म्हणजे त्याचा अर्थ याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं कदाचित या पक्षात या सरकारमध्ये चालत नाही असा संदेश ते देत चाललेले आहेत. हे तर सुरुवात आहे. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं की हे भाजप कधी मित्रपक्ष शहाणा नसतो, ते दुसऱ्या मित्रपक्षाला संपवतच जातो. शिंदे साहेबांची सुरुवात आता त्या ठिकाणी झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण विषय एवढाच आहे, मित्र हा जो कॉन्सेप्ट आहे तो ऐकताना खूप चांगला असला तरी त्याच्यावर अशाच लोकांना घेतलं पाहिजे ज्याला इंडस्ट्री कळते, ज्याला विजन आहे, ज्याला अभ्यास आहे, जग बघितलेलं आहे. त्यामुळे काही लोकांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी तुम्ही तिथं जर बसवत असाल तर त्याच्यातून राज्याचं भलं होणार नाही.
योजना दूत ही सुद्धा जी एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली योजना होती, 10,000 रुपये कार्यकर्त्यांना मिळत होते. योजना ज्या सरकारी योजना आहे त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही सुद्धा निधी अभावी बंद करण्यात आल्याची माहिती.
हे बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी ती योजना आणली म्हणून ती कॅन्सल झाली असं समजू नका. 50,000 दूत जे वापरले गेले अप्रत्यक्षपणे त्यांनी सरकारचा प्रचार केला होता, म्हणजे भाजपचा केला, शिंदे साहेबांचा केला, दादांचाही केला. आता त्यांचा वापर संपलाय, म्हणजे इलेक्शन संपलं, आता घरी बसा, अशा 50,000 लोकांना घरी बसवलेलं आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला जर आठवत असेल, हे जे हिंदुत्व विषय घेऊन पुढे जातात, आता आम्ही सर्वजण हिंदू संस्कृती मानणारे लोक आहोत, हिंदुत्व नाही. हिंदुत्व हा फार आत्ताचा विषय आहे. आता हिंदुत्वाचे हे सगळे पक्ष आहेत, हे दाखवण्यासाठी यांनी सुरू काय केलं होतं की जिथं कुठं तुम्हाला बाहेर जायचंय, जे धार्मिक तुम्हाला प्रवास करायचा आहे, त्यातला बहुतांश खर्च हा त्या ठिकाणी पर्यटन म्हणजे धार्मिक पर्यटनाचा खर्च राज्य सरकार देणार, ती योजना सुद्धा यांनी बंद केलेली आहे. म्हणजे इलेक्शन पुरतं हे सगळे शब्द होते, इलेक्शन झाल्यानंतर लोकांना फसवल्यानंतर सत्तेत आल्यानंतर सगळ्यांना टाटा बाय बाय यांनी केला असं आपल्याला म्हणावं लागेल.
आणखी एक मुद्दा महत्वाचा म्हणजे यावर्षी आरटीईच्या अंतर्गत खूपच कमी विद्यार्थ्यांची ऍडमिशन झालेली आहे. जवळपास 400 कोटी रुपये राज्यभरातल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत आरटीई अंतर्गत त्या संस्थांना हे पैसे मिळणं अपेक्षित होते, तर ते न मिळाल्यामुळे अनेक शाळांनी आपल्याकडे आरटीई अंतर्गत विद्यार्थ्यांचा जी ऍडमिशन आहे ती केलेली नाही आणि त्यामुळे यावेळेला 15% ही विद्यार्थ्यांची ऍडमिशन आरटीई अंतर्गत झाली नाही असं दिसून येतं.
अतिशय धोकादायक आहे. सुरुवातीपासून आम्ही हे सांगतोय ती योजना चांगली आहे, पण त्याला निधी तरी त्या शाळेला तिथं दिला पाहिजे. नाही तर होतं असं, बिचारी काही मुलं तिथं सामान्य कुटुंबातील एखाद्या चांगल्या शाळेमध्ये जातात आणि त्या शाळेतले प्रोफेसर, प्रिन्सिपल, शिक्षक त्या मुलांना अतिशय वेगळ्या नजरेने बघत असतात आणि वेगळ्या प्रकारची चर्चा तिथं सुरू होते. त्यामुळे सरकारने जर जबाबदारी फीची घेतली असेल तर ती वेळेवर मिळालीच पाहिजे. तसंच या इलेक्शनच्या आधी सरकारने एक योजना स्कॉलरशिपची आणली होती, त्याच्या बाबतीत सुद्धा अशा तक्रारी आहेत की पैसे वेळेवर मिळत नाही आणि ते जे पैसे वेळेवर मिळणार नसतील तर जसं आरटीईचा आज चाललंय या सरकारच्या काळामध्ये, तसंच त्या योजनेच्या बाबतीत होईल आणि ती योजना फेल ठरेल, जी आता तशी फेल ठरलेली आहे पण ती अजून मोठ्या प्रमाणात फेल ठरेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
शेवटचा प्रश्न, समृद्धी, जीवन समृद्धी महेश मोतेवार हे जेलमधून बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ सर्क्युलेट करतायत, काही मित्रांची त्यांनी कंपनी काढली आणि अधिक परतावा मिळेल, पुन्हा एकदा घोटाळा करण्याचा ते प्रयत्न करतात, पुन्हा काही व्हिडिओ व्हायरल झाले.
आता 4,000 कोटी हे त्या ठिकाणी त्यांनी लोकांचे बुडवलेत असं म्हणतात. आता 4,000 कोटी बुडवले, रिकव्हर किती झाले अजून माहित नाही. आता जेलच्या बाहेर आल्यानंतर थोडा पैसा त्यांच्याकडे असेल, नाही तर खूप सारा बाहेर सुद्धा ठेवला असेल. त्या पैशाचा वापर करून ते आता कुठेतरी लोकांना परत फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचं मुख्य कारण असं असावं की कोरटकर नावाचा एक जो नागपूरचा व्यक्ती जो छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोलला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्या ठिकाणी तो बोलला, तो अजूनपर्यंत जेलमध्ये नाही, तो मध्य प्रदेशमध्ये लपून बसलाय. आणि त्याच्याकडे ज्या गाड्या आहेत त्या त्या मोटेवारच्या गाड्या आहेत. म्हणजे गाड्या ज्या सीबीआय कडे असायला पाहिजे, लॉक करून ठेवल्या पाहिजे, ते वापरते कोण?
कोरटकर. आता कोरटकर हा भाजपमध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांच्या जवळचा एकदम मित्र, त्याच्यामुळे कारवाई होत नाही. आणि त्याचा दुसरा मित्र मोटेवार, ज्याच्या गाड्या कोरटकर वापरतो, तो बाहेर आल्यानंतर त्याचं धाडस का झालं अजून लोकांना गणवायचं? त्याचं मुख्य कारण की भाजपची लिंक मोटेवारची, असं आमच्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, दादा, त्या दिवशी दादा जयकुमार गोरे
कर्जमुक्ती करावी शेतकऱ्यांची, अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर विरोधक आतापर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी करायचं, स्वतः सुधीर मुनगंटीवारांना ही मागणी सभागृहात करावी लागली.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी तो मुद्दा मांडला असेल तर आमचा पाठिंबा आहे. आम्ही सातत्याने त्या ठिकाणी त्याची मागणी करत आहे. फक्त विषय एवढाच आहे की त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज आहे. आता उद्या जर त्यांचं पुनर्वसन कुठेतरी झालं की ज्या पोटतिडकीने सामान्य लोकांचे प्रश्न ते मांडतायत ते बंद होऊ नये एवढं फक्त आपल्याला बघावं लागेल. आता नाराज आहेत म्हणून सरकारच्या विरोधात कुठेतरी ते धाडस करत आहेत, ते फक्त पुनर्वसन झाल्यानंतर बंद होऊ नये एवढंच आमचं विनंती. पण ते लढतायत, त्याला आम्हाला पाठिंबा आहे. आमचं सुद्धा मत आहे 10 तारखेला जेव्हा तिथं बजेट प्रेझेंट केलं जाईल तेव्हा जे जे काय इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने सांगितलं होतं ते त्या गोष्टी त्या बजेटमध्ये येत आहेत का हे मात्र बघण्यासाठी आम्ही सर्वजण वाट बघत आहोत.
दादा, 2 दिवसापूर्वी जयकुमार गोरे प्रसार माध्यमांशी याच ठिकाणी बोलत होते. त्यांची भूमिका अशी की तो मी नव्हेच अशी भूमिका ते होते. पण ती पीडित महिला जी म्हणते की जयकुमार गोरे त्या केसमधून निर्दोष सुटणं अवघड होतं, मी उपकार केले म्हणून सुटला, जयकुमार गोरेंनी माझ्यासमोर दंडवत घातला होता.
मी जेव्हा म्हणतो करारा जवाब मिलेगा तेव्हा तुम्ही बघा, वाट बघा आता सोमवार मंगळवारची, कारण का याच्यातून अनेक लोकांना न्याय मिळेल असं मला तरी वाटतं. ठीक आहे, त्यांनी स्वतः तिथं हक्कभंग मांडला. कदाचित आम्हाला असं कळालं की त्या दिवशी एक महत्वाची बैठक असल्यामुळे मी तिथं नव्हतो. मुनगंटीवार साहेबांनी तिथं अनुमोदन केलंय त्या विषयाचं, म्हणजे आश्चर्य आहे, अभ्यास करणाऱ्या व्यक्तिमत्वाने अभ्यास न करता तिथं अनुमोदन दिलं. त्यामुळे सोमवार नाही तर मंगळवार त्याचा उत्तर, अजूनपर्यंत नोटीस आलेली नाही, नोटीस आल्यानंतर नक्कीच त्या खोलामध्ये जाऊन आम्ही उत्तर देऊ.
सर, एक शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये अनेक हाणामारीच्या व्हिडिओ आहेत त्या पुढे येतात, त्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पाहायचं झालं तर पोलिसांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आहे ते कुठेतरी गुंड करताना आहे, तर ते अनेक व्हिडिओ आहेत त्या या ठिकाणी प्रसार माध्यमांमध्ये आहे ते झालेले आहेत. कुठेतरी भीड होत आहे का पिंपरी चिंचवड किंवा महाराष्ट्रात?
लोकसभा इलेक्शन आणि विधानसभा याच्यामध्ये भाजपच्या तसंच त्यांच्या इतर मित्र पक्षाच्या आमदारांचा प्रचार हा गुंडांनी केला हे आम्ही पुराव्यासकट दाखवलं. आणि तुम्ही जर बघितलं तर हे सरकार आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी गुंड मंत्र्यांना भेटतानाचे फोटो आले, व्हिडिओ आलेले आहेत. त्याचा अर्थ कुठेतरी आता पोलिसांमध्ये संदेश दिलेला आहे की हे सरकार सामान्य लोकांचं नसलं तरी गुंडांचं मात्र आहे. त्यामुळे गुंडांच्या नादी आपण जर लागलो तर आपल्या नोकरीवरनं काढलं जाईल, नाही तर आपली बदली होईल. ह्या गोष्टी पोलिसांना कळल्या असल्याव्या म्हणून सामान्य लोकांना जवळ करण्यापेक्षा वाढदिवसानिमित्त पोलिसांचा वाढदिवस कोण साजरा करते? तर गुंड साजरा करते. हा कसला संदेश आहे? म्हणजे एक संदेश सामान्य लोकांमध्ये आहे की आता पोलीस स्टेशनला जाऊच नका, कारण का हा गुंड त्या पोलीस स्टेशनच्या प्रमुखाचा वाढदिवस तिथं साजरा करतोय. म्हणजे आता पोलीस स्टेशनला पण जाऊ नका, पोलिसांकडे येऊ नका. उद्या एखाद्या महिलेवर अत्याचार झाला, तिथं कुठेतरी पैसे लुटले गेले तरी गप्प बसा, एवढाच कुठेतरी संदेश देण्याचा प्रयत्न. अतिशय डेंजरस गोष्ट ही चालली. पूर्वी बिहार आणि उत्तर प्रदेश जसं होतं तसं महाराष्ट्राची आजची परिस्थिती आहे. म्हणून मी सातत्याने तुम्हाला सांगतो, 2014 पासून आतापर्यंतचा इतिहास बघितला, नेहमी नेहमी भाजपचं जेव्हा सरकार आलेलं आहे तेव्हा महाराष्ट्राचा अपमानच झालेला आहे. महाराष्ट्राचा जो विकास होत होता तो विकास आता खुंटला आहे, तो कमी होत चाललेला आहे. आणि तसं बघितलं तर या बाबतीत सुद्धा सुरक्षा व कायदा सुव्यवस्थाचा जो विषय आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण मागच्या लेवलला जात चाललेलो आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेला या लोकांनी कुठेतरी घाला घातलाय असं आमचं सगळ्यांचं मत.
Thank you. Paper पडलाय.